अशा पद्धतीने इथे मी रवा आणि पोह्यांच्या इडल्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, छान दिसतायत, मस्त लाईट फ्लफी झालेले आहेत. तर ह्या इडल्या कशा केल्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक झटपट आणि पौष्टिक असा इडलीचा प्रकार बघणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला फर्मंट काहीही करण्याची गरज नाहीये, झटपट होणारी रेसिपी आहे. तर ही मी आज इडली जी करणार आहे ती मी जाड पोह्यांपासून करणार आहे. तर त्याच्यासाठी लागणार आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी जे आपण कांदे पोहे खातोत ना तेच पोहे, हे जाड पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. अर्धी वाटी जाड पोहे तर अर्धी वाटीच आपल्याला बारीक रवा लागणार आहे. त्याच्यानंतर एक वाटी आपल्याला दही लागणार आहे. मी ही जी वाटी आहे ह्या वाटीने सगळं काही मोजून घेतलेलं आहे. याच वाटीने अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, याच वाटीने अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी आपल्याला लागणार आहे दही. त्याच्यानंतर फोडणीसाठी लागणारे आपल्याला मोहरी, त्याच्यानंतर उडदाची डाळ, त्याच्यानंतर हिरवी मिरची, आलं, कढीपत्ता आणि इन्स्टंट व्हर्जन आहे म्हणून आपल्याला लागणार आहे इनो फ्रूट सॉल्ट आणि गरजेनुसार आपल्याला पाणी लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम इथे हा जो रवा घेतलेला आहे ह्याच्यामध्ये साधारण 1/3 पाणी आपल्याला सुरुवातीला घालून घ्यायचं आहे. म्हणजे कितपत पाणी घालायचं तर फक्त आपला रवा फक्त भिजला गेला पाहिजे ह्याच्यामध्ये, एवढंच आपल्याला पाणी घालायचंय. खूप जास्ती पाणी घालायची गरज नाहीये. हा रवा असा भिजला गेला पाहिजे फक्त अशा पद्धतीने, तेवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. त्याच्यानंतर पोह्यांमध्ये सुद्धा देखील आपल्याला पोहे भिजतील एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, फक्त जस्ट पोहे भिजले आहेत, मी जास्ती एक्सेस पाणी घातलेलं नाही, रव्यामध्ये सुद्धा नाही आणि पोह्यामध्ये पण नाही. आणि आता हे मिक्सचर दोन्ही पण आपल्याला 10 मिनिटे आपण रेस्ट करून घेऊयात. साधारण इथे मी रवा आणि हे पोहे 5 ते जवळजवळ 8 मिनिटे पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे रवा पण छान भिजला गेलाय, पोहे सुद्धा छान भिजले गेलेले आहेत. आता काय करायचं, ही जी आपण एक वाटी दही जे घेतलेलं आहे ना ते निम्म आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे आणि निम्म आपल्याला पोह्यांमध्ये घालायचं आहे. तर अर्धी वाटी हे मी दही रव्यामध्ये घालून घेत आहे आणि अर्धी वाटी दही आपल्याला पोह्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आणि हे छानपैकी एकदम एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. हाताने केलं तरी काहीच हरकत नाही, हाताने उलट जास्ती चांगलं होतं.
तर हे मिक्स करून झालंय. आता पोहे सुद्धा आपल्याला दह्यासोबत छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. पोहे असे हाताने जरी तुम्ही मॅश करून घेतले ना छानपैकी तरी सुद्धा छान एकजीव होतात. वा. आणि ह्याची म्हणजे आपल्याला सतत मॅश करून करून करूनच ही प्रोसेस करायची आहे, तरच आपली इडली एकदम मऊसूद होते. पोह्यामुळे आपल्या ह्या इडलीला खूप मऊसरपणा येतो, मऊसूद होते इडली, खूप मदत होते पोह्यांची त्याच्यासाठी. वा, बघू शकाल इथे मी व्यवस्थित पोहे असे मॅश करून करून घेतलेले आहेत.
2,
आता हे दोन्ही पण मिक्सचर आपले तयार झालेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं, एक मोठा मी इथे मिक्सिंग बोल घेतलेला आहे, यामध्ये हे रव्याचं मिक्सचर आणि हे आपण जे पोह्यांचं मिक्सचर करून घेतलेलं आहे ना, हे दोन्ही पण आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. हे दोन्ही पण मिक्सचर छानपैकी मस्त असे फेटून फेटून आपल्याला एकजीव छानपैकी करून घ्यायचे आहेत. जबरदस्त. आता थोडं जरी हे मिक्सचर घट्ट आपलं पातळसर वाटत असेल ना, तर आता आपल्याला हे साधारण 15 ते 20 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपला रवा हे दह्यामधलं मॉइश्चर आणि पोहे सुद्धा दह्यातलं मॉइश्चर पिऊन घेतील. त्याच्यामुळे हे 15 ते 20 मिनिटं हे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात.
2,
तर अशा पद्धतीने साधारण 20 मिनिटे तरी मी हे बॅटर रेस्ट करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, दाटसर झाले आपलं बॅटर. आता जसं इडलीला बॅटर असतं तसंच झालेलं आहे. आता इथे हे बॅटर मी बाजूला ठेवते. इथे एक तडका कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण 2 चमचे आपण तेल घालून घेऊयात.
2,
तर इथे आपलं 1 ते 1.5 चमचा मी साधारण तेल घालून घेतलेलं आहे. आता हे तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी पण छान तडतडली पाहिजे.
वा, जबरदस्त. कारण नुसती जर अशी आपण अशीच इडली जर करायला घेतली ना तर त्याची चव काही विशेष लागत नाही, म्हणून मी वरतून नेहमी तडका घालते. त्यानंतर एक छोटा चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. त्यानंतर असे कढीपत्त्याची पाने मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहेत, म्हणजे अख्खं कढीपत्त्याचं पान दाताखाली येत नाही. तर कढीपत्त्याची पाने 3 ते 4 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर सगळ्यात शेवटी किसलेलं 1 इंच आलं घालायचं आहे आणि गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. मला आल्याची चव खूप आवडते, जिथे कुठे दह्याचा पदार्थ येतो ना त्याच्यामध्ये. आता हा जो तडका आपण करून घेतलेला आहे ना तो आपल्या ह्या मिश्रणावर घालून घ्यायचा आहे. वा, जबरदस्त मिक्स करून घ्यायचंय. बघू शकाल इथे तुम्ही किती छान दिसतंय. आहा, क्या बात आहे. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की जर दही तुमचं आंबट असेल तर थोडीशी साखर घालायची आहे. साखर घाला, चव खूप छान लागते. मिक्स करून घ्यायचे. तर आपलं हे बॅटर इथे मी तयार करून घेतलेलं आहे. आता इथे माझ्याकडे इडलीचे असे छोटे छोटे मोल्ड आहेत, तर त्याच्यामध्ये आता आपण एक छोटा छोटा चमचा घालत ना हे सगळे मोल्ड ग्रीस करून घेऊयात.
इंजेक्शन का आता? तू गेली? मला सांगायचं तू करायच्या वेळेस.
ग्रीस करून घेत आहे सगळे मोल्ड मी, म्हणजे जेणेकरून तेलाने आपली इडली पटकन सुटून येते
पडेल त्यात पडेल खाली.
अशा पद्धतीने.
पाय पुसला का चांगला पाय पुस.
आणि इथे स्टीमरमध्ये पाणी सुद्धा उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण इनो जेव्हा आपण घालतो त्याच्यानंतरची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. अजिबात दिरंगाई करून चालत नाही किंवा उशीर करून चालत नाही. हे मोल्ड मी आता ग्रीस करून घेतलेले आहेत. आता इथे अर्धा चमचा मी इनो फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचं आहे.
नको ना, पोट भरलंय. झालं नव्हता.
हे मिक्स करून घ्यायचं आहे तेल आणि इनो फ्रूट सॉल्ट, आणि आपल्या ह्या बॅटरवरती घालून घ्यायचं आहे
काय?
अशा पद्धतीने.
आणि हलक्या हाताने आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
झाकण लावू आता.
वा, जबरदस्त. खूप एक्सेस आपल्याला मिक्स करायचं नाहीये, जस्ट आपल्याला एक हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे.
1, 2,
असे बबल्स यायला सुरुवात झाली, बघू शकाल इथे तुम्ही की इथे आता आपल्याला वेळ घालवायचा नाहीये. आणि जे आपण हे ग्रीस करून घेतलेले मोल्ड आहेत ना, आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे.
5, 9 पर्यंत टाकायचं.
साधारण अर्धी वाटी ही भरून घ्यायची आहे.
5.
बिलकुल वेळ वाया घालवायचाच नाही अजिबात. तर अशा पद्धतीने हे मोल्ड मी छानपैकी भरून घेतलेले आहेत. आणि आता हे मोल्ड इथे मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे स्टीमरमध्ये. आता ही जी डिश आहे आपण ह्याच्यामध्ये ठेवून देऊयात आणि झाकण लावून 15 ते 20 मिनिटे मध्यम आचेवरती आपल्याला छानपैकी वाफवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने साधारण मी 15 ते 20 मिनिटे ही इडली छानपैकी वाफवून घेतली आहे. चेक करून बघूयात. आहा, क्या बात आहे, मस्त फुगून वरती आल्यात इडली आपल्या, बघू शकाल इथे तुम्ही. आणि फोर्क घालून बघूयात, क्लीन येतोय, म्हणजेच आपली इडली छानपैकी शिजलेली आहे. आता एकदम लगेचच ही इडली काढायची घाई करायची नाही, थोडीशी ही इडली आपल्याला गार करून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला काढून घ्यायची आहे. कारण जर तुम्ही एकदम गरम गरम काढायला जाल ना तर ह्याचा उपमा होऊन बसेल, इडली राहणारच नाही. तर अशा पद्धतीने या सर्व इडल्या मी थंड करून घेऊन मोल्डमधून वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसत आहेत. स्पॉन्ज बघू शकाल तुम्ही किती एकदम लाईट झालेले आहेत. वा, जबरदस्त, अतिशय सुंदर लागतात. आणि ह्या इडल्या कशासोबत खाणार, तर इथे मी चटणी केलेली आहे. चटणीची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, नक्की जाऊन बघा. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.